या बांचांना काहीतरी समजाव या भावकीबद्दल.
हा, सांगतो सांगतो.
येऊ दे.
हो माणसे असा काय
या.
काय बाबा, किती दिवसांनी भेटलंस, कसं काय बोलवणं झालं आज मला?
हा
हा.
काय मग भावकी तो बघायला चला, त्याच्यामध्ये सगळं आहे काय.
हो.
नाही, बरोबर आहे. आपण गावकी भावकी सगळी नक्कीच एकत्र येईल आणि आयुष्यभर चांगल्या पद्धतीने नांदू आपण.
हा.
माझी पण तीच अपेक्षा आहे, पण हा ऐकत नाही ना, ह्याचा खांद्यावर.
बघितलं? म्हणून याला सांगितलं म्हणून हे नेहमीच झालेलं आहे.
आता आता अरे
आजाराला बघायला गेलं तर हा भावकीचा भांडणच करतो, ह्या काढलेला असतं.
भावकीचं नाही, भावकीचं.
ओ थांबा थांबा थांबा.
मला सगळे चांगले पाहिजेत.
हा, तुम्हाला सांग चांगलं पाहिजे ना, चला तुम्ही दोन्ही भावांनी चला चला.
हा, मग चांगले राहा.
हा, बसा इथे, एका इकडे बसा, एक हा तुम्ही इथे बसा आणि एका तिकडे बसा.
त्याला दोन हात लांब ठेव, जाऊ नको घे.
हा, ठेवलं ठेवलं.
काय मग?